शंकराचार्यांचे हिंदू धर्मासाठी योगदान काय? राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यावरून नारायण राणेंचा सवाल. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाची उत्सुकता शिगेला पोहोचली असून भाजपकडूनही जोरदार प्रचार सुरू आहे. तर दुसरीकडे रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठाना या कार्यक्रमात शंकराचार्य सहभागी होणार नसल्याचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम हा हिंदू धर्मातील शास्त्र विधीनुसार विधीनुसार होत नाही असा आक्षेप स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती आणि स्वामी निश्चलानंद सरस्वती यांनी घेतलेला आहे. दरम्यान शंकराचार्यांनी आक्षेप घेतल्यानंतर भाजप खासदार नारायण राणे यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. नारायण राणे म्हणाले की राम मंदिर एवढ्या वर्षानंतर होत आहे, त्याचं त्यांना कौतुक नाही. हे आतापर्यंत कोणतेही काम करू शकलेलं नाही आहे. हा विषय कोणीही घेतला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि भारतीय जनता पक्षाने हा विषय घेतला. मंदिर होत आहे तर शंकराचार्यांनी शुभेच्छा द्याव्यात की त्यांच्यावर टीका करावी? समाधान आहे. शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी त्यांचे योगदान काय आहे ते सांगावे, असा सवाल भाजप खासदार नारायण राणे यांनी केलेला आहे. शंकराचार्य मोदीजींना आणि भारतीय जनता पक्षाला राजकीय दृष्ट्या पाहत आहेत. हे मंदिर राजकीय दृष्टीने होत नाही, ते धार्मिक दृष्टीने होत आहे. राम आमचा देव आहे, ज्याच्यासाठी हे सर्व सुरू आहे. रामाची मूर्ती जाग्यावर येत आहे, आम्हाला दर्शन घेता येणार आहे, याचे आम्हाला समाधान आहे, असे मत नारायण राणे यांनी व्यक्त केलेलं आहे.
पत्रकार या मताशी सहमत आहेत का? आपण तोच मुद्दा काढला. राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर, त्याचं कौतुक नाही. हे आता कोणी करू शकलो नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. त्या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात किंवा त्याच्यावर टीका करावी? म्हणजे त्यांच्या शंकराचार्याने चार्य आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. दिवस पूर्ण होण्याचा कधी होऊ दे, पण राम आमच्या रामाची मूर्ती तिथे जागेवर येते, आम्हाला नतमस्तक व्हायला येईल याचं समाधान आहे आम्हाला. शंकराच्या शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.